हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे विविध अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि ते अनुभव तुम्हाला आवडतात, ते तुम्ही लाईक करतात आणि कमेंट करतात, तर त्या सर्व कार्याकरता तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वामी समर्थ महाराज हे प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव देतच असतात आणि बऱ्याच वेळा त्यांचे अनुभव खूप सुंदर असतात. अनुभव ऐकून देखील आपल्या मनामध्ये स्वामी सेवा करण्याची इच्छा उत्पन्न होत असते आणि आपल्या अनुभवाच्या कारण एखादा व्यक्ती जर का स्वामी सेवेकरी घडत असला किंवा स्वामी सेवेकरी होत असला तर त्याचे पुण्य हे ज्या व्यक्तीने अनुभव सांगितला आहे त्याला लाभत असतात. आपल्या कारण एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात जर स्वामी येत असतील तर ते आपल्याकरताच खूप शुभ आहे. आजचा अनुभव नरसोबाची वाडी इथे राहत असलेल्या एका स्वामी भक्त ताईचा आहे. चला तर ऐकूया त्या ताईचा अनुभव त्यांच्या शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये 2005 पासून आली. माझं तेव्हा 12वीचं वर्ष होतं आणि आमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही होतच होती, कारण आम्ही नरसोबाच्या वाडीला राहत होतो आणि नरसोबाची वाडी म्हटली म्हणजे दत्त संप्रदायामधील खूप मोठा भाग महत्त्वाचा आहे. इथे बरेचसे सेवेकरी नरसोबाच्या वाडीला दर्शनासाठी येत असतात. नृसिंह सरस्वतींचा इथे वास असतो. तर आज जो अनुभव मला घडला मी तुम्हाला तो सांगत आहे. माझे लग्न हे 2010मध्ये झाले आणि माझे मिस्टर हे पुण्याला नोकरी करत होते. मी स्वामी समर्थ महाराजांची माझ्याकडून जशी जमत असेल तशी सेवाही करत होती. स्वामी समर्थ महाराजांचे सारामृत, स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ हे माझे नित्यनियम होते. कधीकाळी मी गुरुचरित्र पारायण वगैरे सुद्धा करत होते. लग्नानंतर मी माझ्या घरी ही नित्यसेवा माझी करतच होते. माझ्या घरी कशाचीच कमी नव्हती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सर्व व्यवस्थित होते. मी जेव्हा स्वामींची सेवा करायची तेव्हा माझ्याकडे स्वामींचे फोटो वगैरे माझ्या सासरी काहीच नव्हतं आणि मी एक निश्चय केला होता की ज्या वेळेस मी अक्कलकोटला जाईल त्यावेळेस मी स्वामींचा फोटो किंवा तिथून स्वामींची मूर्ती मी घेऊन येईल असा माझा निश्चय होता. पण ते योग माझे जुळलेच नाही. त्यानंतर माझे आई वडील माझ्या घरी आले आणि आम्ही सोबत बसले असताना आमचा विचार झाला की चला इकडनं अक्कलकोट काही जास्त लांब नाही, आपण अक्कलकोटला जाऊया. मग आम्ही अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटला स्वामी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही वटवृक्ष मंदिरात गेलो. वटवृक्ष मंदिरात खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप जास्त भीड होती, कारण स्वामींचे सेवेकरी हे दुरून दुरून महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. आम्ही सुद्धा लाईनमध्ये उभे राहिलो आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण आमचे चालू होते. त्यावेळेस तिथे एक लहान मुलगा आला. लहान मुलगा 9-10 वर्षाचा असेल. तो आला आणि त्यांनी माझी साडी ही घट्ट पकडली. माझ्या साडीचा पदर पकडून मला तो एका साईडला खेचत होता. मी त्याला म्हणाली, तुला काय काम आहे, काय करतोय, असं कशाला करतोय? तेव्हा तो म्हणाला, तुम्ही माझ्यासोबत इकडे या. तर मला विचार पडला, ह्या मला ओळखत नाही, मला ह्या कुठे घेऊन जातोय, थोडा प्रश्नच पडला माझ्या मनाला. मी त्याच्यासोबत गेली तर तो मला वटवृक्षाच्या झाडाजवळ घेऊन गेला आणि मला म्हणाला, सांगा तुम्हाला काय हवं? मी त्याला बोलली, तू मला काय देशील आणि मला काय हवं म्हणजे मला समजत नाहीये तू काय म्हणतोय. तर तेव्हा तो म्हणाला, तुमची काय इच्छा आहे, स्वामींना तुम्हाला काय मागायचे आहे? तेव्हा मी त्याला म्हणाली, मला स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझं सर्व व्यवस्थित आहे, पण माझ्या लग्नाला बराच वेळ झाला आहे आणि मला काही मूलबाळ नाही. तर स्वामींची इच्छा असेल तर मला मुलगा किंवा मुलगी, स्वामींची जे इच्छा असेल ते मला हो, मला संतती प्राप्ती हवी. तर तेव्हा तो मला म्हणाला, तुम्ही एक नारळ इथे लाल कपड्यामध्ये बांधा वटवृक्षाच्या झाडाला. आणि मी ते नारळ वटवृक्षाच्या झाडाला तिथे बांधलं. पण तो मला म्हणाला, तुम्हाला नवस फेडावा लागेल, 1 वर्षाच्या आत तुम्हाला मूल होईल, तेव्हा तुम्हाला इथेच येऊन त्या मुलाला घेऊन दर्शन करायचं आणि हे जे नारळ बांधलेलं आहे हे तुम्ही इथून सोडून टाकायचं. तर मी त्याला बोलली, हो चालेल. आणि मी त्या नारळाचा फोटो घेतला. मग मी त्या वटवृक्षाच्या झाडाला ते नारळ बांधलं आणि त्या नारळाचा फोटो घेतला, स्वामींना प्रार्थना केली. त्यानंतर तो मुलगा कुठे गायब झाला काही मला तो दिसला नाही. आणि मी माझ्या मिस्टरांना सर्व हकीकत सांगितली. आणि अक्कलकोटून येऊन मला 2च महिने झाले होते. तिसऱ्या महिन्यामध्ये मला गुड न्यूज मिळाली. मला माहिती झालं की मी प्रेग्नेंट आहे. मला खूप आनंद झाला आणि त्यावेळेस मला त्या मुलाचे बोलणे हे आठवत होते आणि तो मला म्हणाला होता की तुम्ही मूल झाल्यानंतर इथे या आणि नवस फेडा. 9 महिन्यानंतर मला एक खूप सुंदर अशी छान गोडस मुलगी झाली आणि मी माझ्या मिस्टराला म्हणाली की आपण आता स्वामींच्या दर्शनाला जाऊया. 4-5 महिन्यानंतर आम्ही स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला गेले. तेव्हा मी अक्कलकोट मंदिरामध्ये जे भटजी होते त्यांना मी म्हणाले की महाराज, मला माझा नवस फेडायचा आहे. तर मग ते म्हणाले, काय करायचं आहे तुम्हाला सांगा, तर तुमची जे इच्छा असेल ते. तर म्हणे, इथे जे वटवृक्ष मंदिर आहे ना, तिथे मी नारळ बांधला आहे आणि मला एका मुलाने सांगितलं होतं की तू इथे नारळ बांध आणि तुला मूल झालं की त्यानंतर ते नारळ तू सोडून टाक. तर तेव्हा ते महाराज म्हणाले, ताई इथे नारळाचं तोरण बांधलं जातं, इथे फुलाचा हार बांधला जातो, पण असं लाल कपड्यामध्ये नारळ कधीच कोणी बांधलं नाही आणि मी देखील आतापर्यंत नारळ तिथे पाहिलं नाही. मी त्यांना फोटो दाखवला की हे बघा, मी इथे नारळ बांधलं होतं. तो फोटो देखील त्यांनी पाहिला. तर तेव्हा ते म्हणाले, स्वामींचा काहीतरी चमत्कार असेल, जाऊ द्या, तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा असेल ते तुम्ही इथे पुरे करून द्या. तुम्हाला जे काही स्वामींना द्यायचं असेल तुम्ही देऊ शकता, तुमचा नवस पूर्ण होईलच.
मग ते करून मी ते नवस तिथे पूर्ण केला. नारळ तर मला काही भेटलं नाही. आम्ही दर्शन घेतलो आणि घरी आलो. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही माझी नित्यनेमाने चालू होती. माझ्या सेवेमध्ये स्वामी कृपेने काहीच कधीच खंड पडला नाही. त्यानंतर मला एक मुलगा देखील झाला. स्वामी कृपेच्या कारण, स्वामी आशीर्वादाच्या कारण माझ्या मिस्टराचं प्रमोशन झालं आणि त्यांना जर्मनी जाण्याचा ऑफर आला. आणि मला विचार आला, जर्मनीला तर आपण जाऊ, पण माझे स्वामी इथेच आहे आणि तिथे तर केंद्र वगैरे किंवा एखादा मठ काहीच नाही. मग मी स्वामींना भेटायला कुठे जाईल? माझ्या मनात खूप प्रश्न चालत होते. पण आता मिस्टरांसोबत तर मला जावंच लागेल. आणि मला असं की मी अक्कलकोटला तरी जाऊन येऊ जाण्याआधी. पण प्रॉब्लेम असा झाला ना की त्यांचं जाणं एकदम अचानक ठरलं. आमच्याकडून आम्ही अक्कलकोटलाही जाऊ शकलो नाही. आम्ही जर्मनीला गेलो, तिथेही मी स्वामींची सेवा करत होती. पण मला कुठे ना कुठे असं वाटायचं की स्वामी इथे नाही. मला केंद्रात जाण्याची किंवा मला मठात जाण्याची खूप इच्छा व्हायची. पण मी मठात देखील जाऊ शकत नव्हती, कारण तिथे मठ वगैरे काहीच नव्हतं. पण मी जसं होतं तसं माझी स्वामींची सेवा घरी करायची. स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येणारा होता. मला खरंच मनामध्ये खूप आतुरतेने स्वामींना भेटण्याची इच्छा होत होती. मला खूप हुरहुर होत होती, कारण मला स्वामींच्या मठात जाण्याची सवय होती. मी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जायची, पण इथे माझं सर्व बंद झालं होतं. मग मी प्रगट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायणाचा विचार केला आणि गुरुचरित्र पारायणाची मी सेवा चालू केली. आणि त्याच दरम्यान माझे वडील, मला त्या दिवशी खूप स्वामींची आठवण येत होती. माझ्या वडिलांनी मला त्या दिवशी सकाळी जेव्हा मी सेवा करत होती तेव्हा मला फोन केला. आणि माझी एक सवय होती, ज्यावेळेस मी स्वामींची सेवा करते त्यावेळेस मी मोबाईलला हातच लावत नाही. पण त्या दिवशी माझ्या वडिलांनी मला फोन केला आणि काय माहिती मला काय होत होतं, तर मी एकाच रिंगमध्ये तो फोन रिसीव्ह केला आणि तो व्हिडिओ कॉल होता. आणि त्यांनी मला व्हिडिओ कॉलमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचे दर्शन करवले आणि मला म्हणाले, हे घे, तू दर्शन कर, स्वामींना बघ, आज स्वामींचा प्रगट दिन आहे म्हणून. मला खूप आनंद झाला. मला कळे नाहीसं झालं की स्वामी तुम्हाला खरंच माझ्या मनातलं सर्वच समजतं. मला खूप रडू आला, कारण मला असं वाटत होतं की मला मठात जाण्याची इच्छा होती आणि हे माझ्या स्वामी आईंना कळाली आणि स्वामी आईंनी मला हे प्रत्यक्ष, भले मी तिथे जाऊ नाही शकली, पण त्यांनी मला व्हिडिओ कॉलच्या थ्रू दर्शन दिले. मला खूप आनंद झाला. त्या दिवशी मी खरंच खूप आनंदात होती. आणि मी रात्री जेव्हा माझे मिस्टर आले नव्हते घरी, त्यांना नाईट होती, त्या दिवशी मला झोप लागली आणि मला झोपेमध्ये स्वप्न आलं की मी, माझे मिस्टर आम्ही अक्कलकोटला नाही पण जर्मनीला एक स्वामींचा मठ आहे तिथे गेलो आहोत. आणि माझे मिस्टर हे बाहेर निघाले आणि तेव्हा ते जे भटजी होते ते मला म्हणाले की तुमचे मिस्टर गेले आहे, तुम्ही पण जा. मग तेव्हा मी माझ्या मिस्टरांना शोधत शोधत बाहेर येत होती, पण मला काहीच समजत नव्हतं, कारण खूप अंधकार होता.
तिथे मला तोच मुलगा जो मला आधी अक्कलकोटला भेटला होता तोच मुलगा आला. त्यांनी माझा हात घट्ट पकडला आणि मला म्हणाला, चला ताई, मी तुम्हाला घेऊन जातो. आणि त्यांनी मला हात पकडून ज्या साईडला घेऊन जात होता तिथे मला स्वामींचं अक्कलकोटचं जे मंदिर आहे ते मला दिसलं. आणि त्या अक्कलकोट मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत त्याच्याहून स्वामी तसं दिसतंय, स्वामी चालत आहे माझ्यासमोर, मला असं दिसलं. हळूहळू स्वामी पायऱ्यांवरून उतरत होते. मला खूप म्हणजे अश्रू अनावर झाले स्वप्नामध्ये. मी धावत धावत त्या मुलाचा हात सोडून धावत धावत स्वामींजवळ गेली, स्वामींचे पाय पकडले आणि स्वामींच्या पायावरती डोकं ठेवून खूप म्हणजे खूप रडली. मला इतका रडू येत होता, असं वाटत होतं स्वामी मला किती दिवसानंतर तुमचं दर्शन होत आहे आणि तुम्ही माझ्या समोर आहे. आणि स्वामींच्या पायावरती माझं डोकं ठेवलं मी आणि मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला आणि ते आनंद अश्रू मी तुम्हाला सांगूच शकत नाही. खरंच मला जेव्हा जेव्हा मी स्वामींना आठवण करते तेव्हा तेव्हा मला स्वामी स्वप्नामध्ये म्हणा किंवा काही ना काही कारणाने मला स्वामींचे दर्शन घडत असतात. आणि बऱ्याच वेळा असं होते की मी माझ्या मनात जो विचार करते तो विचार माझा स्वामी प्रत्यक्षात खूप लवकर आणतात. आणि स्वामी समर्थ महाराज नेहमीच माझ्यासोबत असतात, मला असा भास होत असतो. आज माझा संसार स्वामी कृपेने खूप खूप आनंदात आणि खूप सुखात आहे. ही फक्त माझ्या स्वामी आईंचीच कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईंचा. आणि ताईंचा अनुभव ऐकताना मला देखील डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण ज्यावेळेस त्यांना स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट मंदिरामधून उतरताना दिसले असतील किंवा चालताना दिसले असतील, ते दृश्य किती सुंदर असेल आणि ते दृश्य त्यांच्या मनामध्ये किती जबरदस्त बसलं असेल. मला खरंच इतका आनंद झाला ना स्वामी समर्थ महाराजांचा ह्या अनुभव ऐकून. असं म्हणजे त्या सांगत होत्या पण माझ्या डोळ्यासमोरच तो दृश्य येत होता की स्वामी समर्थ महाराज असे चालले असतील, असं पाहिलं असेल, असा त्यांना आशीर्वाद दिला असेल. खरंच खूप भारी अनुभव होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला देखील विसरू नका. तुम्हालाही अनुभव ह्या चॅनलवरती सांगायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे ती लिंक जॉईन करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जोडू शकतात आणि तिथे तुमचे अनुभव तुम्ही सांगू शकतात. कारण तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी व्यक्ती स्वामी सेवेत आला तर त्याचे पुण्य हे तुम्हालाच लाभेल आणि स्वामी समर्थ महाराजांची इच्छा असेल तर ते कार्य तुमच्याकडून नक्की घडेल. बाकी झालेली सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.